प्रियंका तुमचं पुन्हा एकदा आपल्या व्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज मी तुम्हाला हॉट एअरची एक मशीन आहे आमच्याकडं, ज्याच्यातून गरम हवा येते आणि हिवाळ्यात खूप वापरायला एकदम मस्त आहे आणि याची कुठले साईड इफेक्ट अजिबात नाही. याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा गॅस वगैरे काही नसतो, खूप सेफ आहे. तर त्याआधी माहिती देण्याआधी चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, तेही चॅनल नक्की बघा, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी राहून बरेचसे जुने आजार बरे करू शकता. त्याच्यावरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे, तर नक्कीच ते चॅनल बघा. चला तुम्हाला मी याची माहिती देते. तर हे अशा पद्धतीचं हॉट एअर येतं, खूप वापरायला इझी आहे. बॅक कॅमेराने मी दाखवेन. याचे कुठले साईड इफेक्ट अजिबात नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याला लहान मुलांपासून थोडंसं दूर ठेवा, कारण हे लाईटवर चालणार आहे. तर याची माहिती शेवटच्या शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, पूर्ण माहिती मी व्यवस्थित सांगितलेलीच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याचं असं आहे की दोन ते तीन तासच याला तुम्ही चालू ठेवायचं आहे, त्याच्यावरती जास्त चालू नाही ठेवू शकत. गरम होते रूम बऱ्यापैकी गरम राहते आणि काही म्हणजे थोड थोडंसं लहान मुलांपासून थोडंसं लांब ठेवायचं. बाकी जी काही म्हणजे जास्त भीती वगैरे काय नाही आहे बरं का याची. चांगल्या क्वालिटीचं मागवलं तर मग चांगलंच राहतं. दोन तीन हजार रुपयेपर्यंत येतं, आपण तेवढा अफोर्ड करू शकतो. चला दाखवते तुम्हाला याचं पूर्ण बॅक कॅमेराने. तर अशा पद्धतीचं हे हीटर आहे, खूप छान आहे. काहीतरी दोन का तीन हजारला आम्ही घेतलं होतं आणि एकदम अशी गरम गरम हवा येते. थोडंसं लांब राहायचं बरं का याच्यापासून. आणि त्याचे तीन बटन आहेत, बघू शकता व्हिडिओमध्ये. हे ऑनच राहू द्यायचे. ह्याला आपण ह्याच्यामध्ये उन्हाळ्यात पण यूज करू शकतो बरं का. तर याचं जे हॉट आणि वॉर्मचं जे बटन आहे ना, तर ते बंद करायचं आणि कूलचं जे आहे ते चालू ठेवायचं फक्त उन्हाळ्यामध्ये. त्याच्यामुळे म्हणजे गार हवा पण येते याची. तर हे असं आहे, इथून मस्तपैकी हवा येते. <laughs> Hot air fitted with auto thermal cut off. आणि याला वरती हे होल्ड करण्यासाठी वरती बसवलेलं आहे. आणि काही याचं म्हणजे साईड इफेक्ट वगैरे तसलं काय नसते बरं का, याचं एकदम सेफ आहे वापरण्यासाठी. लाईटवर आहे, गरम गरम हवा येते एकदम छान याच्याने. तर इकडून हे असं दिसतं, पाठीमागून हे असं आहे, पाठीमागून पूर्ण पॅकच आहे. त्याच्यामध्ये हा फॅन असतो, छोटासा फॅन आहे जो की गरम हवा देतो. हे वेगळं फिरतोय हा फॅन, बघितलं का? तर नक्कीच मागवा, हे खूप गरम गरम छान राहतं बरं का. आणि हे स्विचला लावायचं, असं चालू ठेवायचं. दोन तासाच्या वर किंवा तीन तास जरी ठेवलं तरी काही याचं होत नाही. ह्याला काय म्हणजे काय याचं म्हणजे धोका नाही आहे अजिबात.